नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
या शहरामध्ये वॉटर इंजिनियर का नाहीये? या शहरामध्ये कचऱ्याचा इंजिनियर का नाहीये? ही कुठली लोक इथं दिली जात नाही आणि फक्त मग नुसती विकासाच्या गप्पा मारले जातात. कोरोना काळ जर आपण आठवला तर कोरोना काळामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता होती. आपण पाहिलं मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिकेची चौकशी झाली, पुणे महानगरपालिकेची काय होत नाही. मी काल एक लाईव्ह केला, शेकडो खाटा शेकडो बेड आज त्या खराडीमध्ये पडून आहेत. मग इथला मुंबईचा घोटाळा निघू शकतो, पुण्याच्या महानगरपालिकेतला कोरोना घोटाळ्याची का चौकशी होत नाही? इथल्या घोटाळ्याची चौकशी होऊ शकत नाही म्हणजे तिथला घोटाळा घोटाळा आणि इथला घोटाळा घोटाळा नाही का? या गोष्टी आपण सर्वांनी लक्षात ठेवाव्यात. दोन हजार तीन साली या पुणे शहरामध्ये साहेब जे आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे आपल्या पुणे स्टेशनचा आणि तिथं आंबेडकर सांस्कृतिक भवन आहे, याच्या बाजूला साहेब दोन हजार एक साली एक ठराव पास झालाय पुणे महानगरपालिकेमध्ये. त्याच्यामध्ये स्वर्गीय नगरसेवक अरुण दिमदिमे आणि दोन नगरसेवकांनी तो ठराव टाकला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या बाजूला बरोबर दोन एकराची जागा रिकामी आहे आणि या दोन एकराच्या जागेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांस्कृतिक भवनाचं विस्तारीकरण व्हावं, त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या नावाने मोठी लायब्ररी व्हावी, हे त्यांनी प्रस्ताव दिला होता. खरंच मला सांगतो, जर या भारतीय जनता पार्टी या काँग्रेसची सत्ता इथून मागं होती, यांना खरंच जर आंबेडकरी जनतेवरती बाबासाहेबांवरती प्रेम असतं ना, एकवीस वर्ष तो प्रस्ताव धूळ खात पडला नसता. एकवीस वर्षापासून तो प्रस्ताव साहेब आज सुद्धा धूळ खात पडू नये. मला भविष्यामध्ये त्या ठिकाणी त्याच जागेवरती मी त्या जागेच्या विषयाला आता हात घातलाय साहेब. एक लाईव्ह केला, प्रशासन एवढं घाबरलं सुजात साहेब, दुसऱ्या दिवशीपासून तिथं नो मॅन झोन करून टाकला. एक वसंत मोरेंनी एंट्री मारली, मला वाटतं इथे शेकडो वसंत मोरे बसलेत. आता कधी जायचं तुम्ही ठरवा, आता फक्त तुम्ही ठरवायचंय कधी बाबासाहेब बाबा बाबासाहेबांचे जे आंबेडकर स्मारक आपल्याला करायचंय, त्याचं विस्तारीकरण करायचंय, त्याचा मुहूर्त तुम्ही काढायचा आहे. आणि तुम्ही ज्या दिवशी तो मुहूर्त काढताल त्या दिवशी वसंत मोरे तुमच्या खांद्याला खांदा लावून तिकडे आलेला असेल आणि ते स्मारक आपल्याला झालं पाहिजे. या शहराची आजची जर तुम्ही आरोग्य व्यवस्था पाहिली तर ही आरोग्य व्यवस्था अतिशय भीषण आहे आणि याच्यामध्ये मला वाटतं की साहेब या शहराचं काही होऊ शकत नाही, आपणच याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. जर या शहराचा खासदार हा जर वंचित बहुजन आघाडीचा झाला ना, तर मी तुम्हाला आज सांगतो, एक स्वच्छ सुंदर शहर कसं असतं, नियोजित शहर कसं असतं, हे जर मी पाच वर्षामध्ये तुम्हाला करून नाही दाखवलं ना तर परत मत मागायला तुमच्या दारामध्ये येणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो.
अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्नांची उत्तरं मला विचारायची आहेत. माझ्या अजूनही कोपरा सभा होणार आहेत आणि त्या कोपरा सभेमध्ये प्रत्येक ठिकाणी मी प्रश्न विचारणार आहे. सुजात दादांना बोलायचे, साहेबांना बोलायचे. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद तात्या. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे युवा
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.